छत्रपती शिवाजी महाराज की जे जय जाऊ जय एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी भूमीला पुत्र लागला अवघ्या मुलगा ला, आनंद झाला राजे शिवाजी तर झाला जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो, जो

शत्रू समस्त झाले निरंगो जो, जो हो शिवराया त्यांचा परक्रम वर्ण वाकाय राजाभिषेक झाला हो काय जो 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 हो शिवराया जो, जो, जो. जो, जो, जो शिबांना करूया मुजरा राजे शिवना करूया मुजरा राजे शिवना करूया मुजरा शिवरायाजो